गेल्या काही दिवसात लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी सातत्यानं चर्चेत आहेत. आधी ते चर्चेत होते ते संसदेत दिलेल्या भाषणासाठी. त्यानंतर त्यांनी गुजरातमध्ये जाऊन भाजपला हरवण्याची घोषणा केली आणि चर्चेत राहिले. हाथरस इथं चेंगराचेंगरीच्या घटनेत एकशे बावीस जणांचा मृत्यू झालाय. त्यांच्या कुटुंबियांना देखील राहुल गांधी यांनी भेट दिली होती. त्यांची ही भेट देखील चर्चेत राहिली. त्यानंतर मणिपूरमध्ये हिंसाचार सुरू झाल्यापासून राहुल गांधी तिसऱ्यांदा मणिपूरला भेट देत आहेत. यासाठी देखील त्यांची चर्चा होतीये. पण सध्या राहुल गांधी यांच्यासोबत अजून एक व्यक्ती सध्या चर्चेत आहे. पण ते चर्चेत असण्याचं कारण देखील राहुल गांधीच आहेत. राहुल गांधी यांनी संसदेत हिंदूंबाबत केलेलं वक्तव्य चांगलं चर्चेत राहिलंय. यावरून उलटसुलट चर्चा देखील झाल्यात. पण आता स्वतः शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी राहुल गांधी यांच्या समर्थनार्थ उतरल्यामुळं भाजप बॅकफूटवर गेल्याचं म्हटलं जात आहे. पण हे स्वामी नक्की आहेत कोण आणि त्यांनी राहुल गांधी यांना पाठिंबा देण्याचं काय महत्त्व आहे आणि ते नेहमीच मोदींविरोधी किंवा सरकारविरोधी भूमिका घेत आलेत का? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सर्वात आधी Swami Avimukteshwaranand यांनी राहुल गांधी यांना ज्या वक्तव्यासाठी समर्थन दिलंय ते वक्तव्य आहे काय आणि त्यावर शंकराचार्यांनी काय म्हटलंय ते पाहूयात. राहुल गांधींनी संसदेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर बोलताना हिंदू धर्माबाबत वक्तव्य केलं होतं. राहुल गांधी यांनी सत्ताधाऱ्यांकडे बोट दाखवून असं म्हटलं होतं की जे लोक स्वतःला हिंदू समजतात ते कायम हिंसेची भाषा बोलतात. तुम्ही फक्त असत्य, तिरस्कार आणि हिंसेची भाषा करता असं म्हणत तुम्ही हिंदूच नाही असा थेट आरोप राहुल गांधी यांनी सत्ताधाऱ्यांवर केला होता. पण त्यांनी हिंदू धर्मावर केलेल्या वक्तव्यामुळे सगळीकडे गोंधळ उडाला. दोन्ही बाजूंनी याबाबत वेगवेगळे दावे प्रतिदावे केले जात आहेत. या गोष्टीला धरून सोशल मीडियावर नरेटिव्हचं वॉर देखील रंगल्याचं पाहायला मिळालंय. संसदेत देखील त्यांच्या या विधानावर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आक्षेप घेतलाय. त्यांच्या विधानावर बोलताना पंतप्रधान मोदींनी असा दावा केला होता की राहुल गांधींनी हिंदू धर्माला हिंसक म्हणून संपूर्ण हिंदू समाजाचा अपमान केलाय. यानंतर राहुल गांधींनी सत्ताधाऱ्यांवर टीका करत मोदी म्हणजे हिंदू समाज नाही, भाजप म्हणजे हिंदू समाज नाही, आर एस एस म्हणजे हिंदू समाज नाही अशी आक्रमक भूमिका घेतली. यावेळी वातावरण चांगलंच तापल्याचं देखील दिसून आलं होतं. राहुल गांधींच्या संसदेतील या विधानापासून त्यांनी हिंदूंचा अपमान केलाय हा नरेटिव्ह रेटण्याचा प्रयत्न भाजप करताना दिसून येत होती. पण आता स्वतः शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद राहुल गांधी यांच्या समर्थनार्थ मैदानात उतरलेत. हिंदू धर्मात शंकराचार्य पदाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे स्वतः शंकराचार्य राहुल गांधी यांचं समर्थन करत असल्यामुळे भाजप बॅकफूटवर गेल्याचं म्हटलं जात आहे. राहुल गांधी यांच्या समर्थनात बोलताना शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांनी असं म्हटलेलं आहे की मी राहुल गांधी यांचं भाषण पूर्ण ऐकलंय. त्यांनी स्पष्टपणे व जोर देऊन म्हटलेलं आहे की हिंदू धर्मात हिंसेला स्थान नाही. शंकराचार्यांनी राहुल गांधी यांच्या भाषणातील काही भाग सोशल मीडियावर प्रसारित करण्यात आलेला आहे, त्यावर देखील टीका केली आहे. त्यांनी असं म्हटलंय की राहुल गांधी यांच्या भाषणातील केवळ काही भाग शेअर करणं अनैतिक आहे, यासाठी जबाबदार लोकांवर कारवाई केली पाहिजे. यातून स्पष्टपणे असं दिसून येतंय की शंकराचार्यांनी राहुल गांधी यांच्या बाजूने उभं राहणं पसंत केलंय.
स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांची मोदी सरकार विरोधात जाऊन भूमिका घेण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. याआधी देखील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला देखील त्यांनी विरोध केला होता. राम मंदिराच्या वास्तूचं बांधकाम पूर्ण झालं नसल्यामुळं तिथं प्राणप्रतिष्ठा केली जाऊ शकत नाही असं विधान तेव्हा अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी केलं होतं. त्यांच्या या विधानाकडे देखील मोदी विरोध म्हणून पाहिलं जात होतं. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमंत्रणावरून देखील तेव्हा वाद झाला होता. तेव्हा स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी असं म्हटलं होतं की आम्ही कुठल्याही आमंत्रणाला नकार दिलेला नाहीये. वस्तुस्थिती अशी आहे की आम्हाला अजून आमंत्रणच मिळालेलं नाहीये. त्यामुळं आमच्यावर हा आरोप होऊ शकत नाही की आम्ही राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आमंत्रण धुडकावून लावलंय. राम मंदिर ट्रस्टनं आम्हाला निमंत्रण किंवा आमंत्रण का दिलं नाही तो त्यांचा प्रश्न आहे. इतर तीन पीठांना आमंत्रण मिळाले की नाही हे मला ठाऊक नाहीये. आम्हाला आमंत्रण मिळावं अशी अपेक्षा आम्ही करत नाही. आम्हाला आमंत्रण मिळालं तरीही आम्ही त्या सोहळ्याला जाणार नाही अशी भूमिका तेव्हा अविमुक्तेश्वरानंद यांनी घेतली होती. पण सातत्यानं मोदी विरोधी भूमिका घेणारे हे स्वामी नक्की आहेत तरी कोण आणि त्यांच्या बोलण्याला एवढं महत्त्व काय? तर सातत्यानं मोदी विरोधी भूमिका घेणारे हे व्यक्ती आहेत जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद सरस्वती महाराज. उत्तराखंडमधील ज्योतिर्मठाचे ते विद्यमान शंकराचार्य आहेत. जगद्गुरू आदी शंकराचार्य यांनी सनातन धर्माच्या रक्षणासाठी आणि धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी देशाच्या चार भागात चार पीठ उभारले होते. त्यापैकीच बद्रीनाथ इथं ज्योतिर्मठ आहे आणि याच पीठाचे अविमुक्तेश्वरानंद सरस्वती हे विद्यमान शंकराचार्य आहेत. त्यांचा जन्म उत्तर प्रदेशातील प्रतापगड जिल्ह्यातील ब्राह्मणपूर गावामध्ये राम सुमेर पांडे यांच्या परिवारात झालाय. त्यांचं जन्माचं नाव होतं उमाशंकर पांडे. सहावीपर्यंत त्यांचं शिक्षण ब्राह्मणपूर गावातच झालेलं आहे. पुढील शिक्षणासाठी त्यांना गुजरातमधील बडोदा इथं सयाजीराव गायकवाड विद्यालयात प्रवेश मिळाला. त्यानंतर उमाशंकर पांडे शारदा पीठाचे पीठाधीश्वर जगद्गुरू शंकराचार्य स्वामी स्वरूपानंद सरस्वतीजी महाराज यांच्या सानिध्यात आले. तेव्हा त्यांनी उमाशंकर पांडे यांना काशीमध्ये संस्कृतचं शिक्षण घेण्यासाठी पाठवलं. काशीमध्ये असताना त्यांना शेवटच्या काळात धर्मसम्राट स्वामी करपात्रीजी महाराजांची सेवा करण्याचं सौभाग्य मिळालं. इथं त्यांनी बजोरिया संस्कृत महाविद्यालयात शिक्षण घेतलं आणि त्यानंतर संपूर्णानंद संस्कृत विद्यापीठात नवीन व्याकरणापासून आचार्यपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. भट्टोजी दीक्षित लिखित शब्दकौस्तुभ या विषयावर त्यांनी संशोधन केलंय. इथं त्यांनी शिक्षणाचार्य आणि शिक्षणशास्त्र वर्गात शिक्षण घेतलंय. याच विद्यालयात त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून विद्यार्थी संघटनेचं आधी उपाध्यक्षपद आणि नंतर अध्यक्षपद देखील भूषवलंय. इथूनच त्यांच्या नेतृत्व क्षमतेची सर्वांना जाणीव झाल्याचं सांगितलं जातं. आता जसा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांच्यात वाद सुरू आहे, तसाच वाद अविमुक्तेश्वरानंद यांचे गुरु जगद्गुरू शंकराचार्य स्वामी स्वरूपानंद सरस्वती महाराजजी यांच्यात देखील होता. दोन हजार चौदा साली जेव्हा नरेंद्र मोदी यांच्या प्रचारामध्ये हर हर मोदी घर घर मोदी हे नारे लागले जाऊ लागले, तेव्हा स्वामी स्वरूपानंद सरस्वती यांनी या घोषणेला विरोध केला होता. याबाबत त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्याकडे तक्रार देखील केली होती. त्यानंतर मोदींनी त्यांच्या समर्थकांना ही घोषणा वापरू नये असे आदेश दिले होते.
स्वामी स्वरूपानंद सरस्वती मोदींच्या विरोधात वाराणसीमध्ये प्रचार करणार आहेत अशा देखील चर्चा सुरू झाल्या होत्या. पण त्यांनी हे स्पष्ट केलं की त्यांचा विरोध फक्त हर हर मोदी या घोषणेला होता, मोदींना नाही. असं बोललं जातं की स्वामी स्वरूपानंद सरस्वती यांनी हर हर मोदी घोषणेला जो विरोध केला होता ते सगळं कॅम्पेन त्यांचे शिष्य आणि आत्ताचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनीच केलं होतं. स्वामी अविमुक्तेश्वरानंद आणि वाद हे एक प्रकारचं सूत्रच आहे. त्यांच्या शंकराचार्य पदावरून देखील वाद झाला होता. ज्योतिर्मठाचे पीठाधीश्वर स्वामी स्वरूपानंद सरस्वती यांचं निधन झाल्यानंतर त्यांचे वारसदार म्हणून स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांचं नाव पुढे आलं होतं. मात्र त्यांच्या नावाला अनेकांनी विरोध केला होता. हे प्रकरण पुढे सुप्रीम कोर्टात पोहोचलं. पुरीच्या पीठाचे पीठाधीश्वर यांनी स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांच्या नावाला संमती दिली नसल्यानं त्यांची शंकराचार्य म्हणून नियुक्ती करण्यात येऊ नये अशी याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली होती. याशिवाय संन्यासी आखाड्यानं देखील त्यांच्या नियुक्तीला विरोध केला होता. पण अखेर त्यांची शंकराचार्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. याआधी त्यांनी अशी घोषणा केली होती की ज्ञानवापी मशिदीत नुकत्याच सापडलेल्या वास्तूंमध्ये प्रार्थना करायला परवानगी मिळत नाही तोपर्यंत आपण अन्न पाणी घेणार नाही. पण कोर्टाच्या निर्णयामुळे त्यांना माघार घ्यावी लागली होती. योगी आदित्यनाथ गोरखनाथ पीठाचे पीठाधीश आहेत तरी देखील त्यांना उत्तर प्रदेशाचं मुख्यमंत्री करण्यात आलं होतं. तेव्हा हिंदू धर्मात एकच व्यक्ती राजनैतिक आणि धार्मिक पदावर असू शकत नाही, याला फक्त इस्लाममध्ये परवानगी आहे असं त्यांनी विधान केलं होतं. यावरून देखील बराच गोंधळ झाला होता. त्यामुळे स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांच्या अवतीभोवती वाद कायमच असतो असंच दिसून येत आहे. स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी राहुल गांधी यांच्या प्रकरणात आणि राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला विरोध केला म्हणून ते नेहमीच मोदी विरोधी किंवा सरकार विरोधी राहिलेत असं नाहीये. याआधी देखील अनेक वेळा त्यांनी पंतप्रधान मोदींची प्रशंसा केली आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून त्यांनी देशभरात हिंदू चेतना जागवण्याचं काम केलं असल्याचं स्वामी अविमुक्तेश्वरानंद मानतात. कलम तीनशे सत्तर, नागरिकत्व दुरुस्ती कायदा, समान नागरी कायदा, स्वच्छ भारत अभियान यासारख्या निर्णयांची त्यांनी प्रशंसा केली आहे. राम मंदिर प्रकरणी सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर देखील सरकारनं ज्या प्रकारे परिस्थिती हाताळली त्याची देखील स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी प्रशंसा केली आहे. त्यामुळं ते नेहमीच मोदी विरोधाची किंवा समर्थनाची भूमिका घेतात असं दिसून येत नाही. पंतप्रधान मोदींनी देखील कधीही त्यांच्यावर टीका केल्याचं किंवा त्यांच्या विरोधात वक्तव्य केल्याचं दिसून येत नाही. पण स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला विरोध केल्यानं आणि आता राहुल गांधी यांची बाजू घेतल्यामुळं त्यांना जाणीवपूर्वक मोदी विरोधक म्हणून रंगवण्यात येत असल्याचे आरोप त्यांचे समर्थक करतात. स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.